चलो कमन बॉय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या व्लॉगमध्ये. आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत तिथे नेटवर्क कमी पण पीस भरपूर आहे. रात्रीची एक वाजता सर्व सामान बॅगेत भरून आम्ही रात्रीचे तीन वाजता आमच्या ट्रिपला सुरुवात केली. आम्ही चाललो होतो आज गोरखगडावर ट्रेकिंग आणि रॅपलिंगसाठी आणि ट्रेकिंग आणि सर्व रॅपलिंगचं मॅनेजमेंट क्षत्रिय ट्रेकर्सने केलेलं आहे. तर तुम्हाला जरी आप कोणतीही ट्रिप करायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. सकाळचे सहा वाजता आम्ही बेस विलेजला पोचलो होतो. आपला ट्रेक सकाळी सात वाजता चालू होणार होता, पण आम्ही लवकर आल्यामुळे गाडीत थोडीशी विश्रांती केली. थोड्याच वेळात ऋषी सर आले, जे की आपला ग्रुप लीड करणार होते. त्यानंतर सगळे फ्रेश झाले आणि सगळ्यांनी नाश्ता केला. गरम गरम पोहे आणि कडक असा चहाचा आनंद घेऊन मी थोडंसं व्हिटॅमिन डी घेतलं आणि ट्रेकला सुरुवात केली. आपला ट्रेक सुरू होतो गोरखवाडी या गावामधून. पहिल्यांदा आपल्याला माळरानातून आणि शेतातून जावे लागते. पंधरा ते वीस मिनटं चालल्यानंतर आपल्याला घनदाट जंगलाची वाट लागते. तिथे आपले ऋषी सर आपल्याला काही इन्स्ट्रक्शन देत होते.
जे काय ते वरती जाताना आपण वरतीच जायचं, खाली बघायचं बिलकुल बघायचं म्हणजे नवीन आता तुला माहित असेलच ना ते म्हणून मी काय बोलत नाही. आता ब्रीफ वगैरे आपण तिथेच केला असं इन्स्ट्रक्शन काय फॉलो करायचं नॉर्मली आता सर्वांना माहिती आहे असं, त्याच्यामुळे आपण काय बोलत नाही म्हणा, तेवढं स्टार्ट करू फक्त.
याआधी क्षत्रिय ट्रेकर्ससोबत आम्ही भैरवगडाची रॅपलिंग केलेली आहे, त्यामुळे ऋषी सर जे सांगत होते ते आम्हाला कधीतरी कानावर आले असं वाटत होतं. आता आपण आलोय घनदाट जंगलाच्या भागात. इथे हवा थंड, सावली भरपूर आणि चालताना एक वेगळीच शांतता जाणवते. पावसाळ्यात हा भाग खूपच सुंदर होतो, पण स्लिपरी पण असतो, त्यामुळे काळजी घेणे गरजेचं आहे. इथून पुढे ट्रेक थोडासा ॲडव्हेंचर होतो. दगडधोंडे, थोडीशी चढण, पण काहीही अवघड नाही. हळूहळू आरामात चाललात तर सगळ्यांना सहज जमतो हा भाग. जर तुम्ही बिगिनर असाल तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर दोन मिनिटं विश्रांती घेऊन परत तुम्ही ट्रेकला सुरुवात करू शकता. आम्ही सगळे रमत गमत ट्रेकचा आनंद घेत चालत होतो.
हा बोल की नाही कांड होता, बोल अजून एक. हा बोल रे, बोल रे, बोल रे, बोल रे, बोल रे, हा बोल रे.
लेका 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 अरे लेका.
हे हा बघ पत्थर.
हा बघ ना, बघ ना, बघ ना.
ते ते बक्कळ खायचं, बक्कळ खायचं आणि बक्कळ प्यायचं.
आता काहीतरी ट्रेंडिंग केलंच पाहिजे म्हणून आपण रीलसाठी काही क्लिपा शूट करत होतो. ती रील मी ब्लॉगच्या शेवटी टाकेलच. तीस ते पस्तीस मिनटं ट्रेक केल्यानंतर आपल्याला एक सुंदर असं महादेवाचे मंदिर लागते. सर्वांनी महादेवाचे दर्शन घेतले आणि थोडीशी विश्रांती करून काही फोटोज वगैरे काढून पुन्हा ट्रेकला सुरुवात केली. मध्ये आपल्याला त्या घनदाट जंगलातील एक वेगळाच असा पक्षी बघायला भेटला.
त्या जंगलात फक्त असं पक्षी आढळतो, बाकी कुठंच नाही.
त्या पक्ष्याचं नाव शोधता शोधता पुढे आल्यानंतर एक अजून एक देवीचे मंदिर लागते. मंदिर भरपूर मोठे आहे. तिथं आपली रात्री राहायची सोय पण होऊ शकते आणि इथे पिण्याचे पाणी उपलब्ध आहे. मंदिरापासून पुढे गेल्यावर आपल्याला गोरखगडाचा हा व्ह्यू बघायला भेटतो. तो टप्पा पार केल्यानंतर आपल्याला भरत सर भेटतात. भरत सर रात्रीच आपलं सगळे रॅपलिंगचं वगैरे साहित्य घेऊन गडावरतीच होते. क्षत्रिय ट्रेकर्समधील सर्वजण खूप व्यवस्थितपणे गाईड करतात, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही.
मोर सेफ्टी आपको अगर करना है लॉक तो इसको दो ट्विस्ट देने ताकि ये लॉक ओपन ना हो जाए. क्लियर है? उधर रोप लगाइए, रोप में डालना है, स्लिंग को पकड़ना है, जैसे रोप को पकड़ना है और ऊपर चढ़ते जाना है. ओके, बाकी का इंफॉर्मेशन रैपलिंग का मैं ऊपर दूंगा, अभी दूंगा तो.
इथून चालू होतो आपला खरा थ्रिलिंग ट्रेक. गोरखगडाला ऑलमोस्ट एटी फाय डिग्रीच्या पायऱ्या आहेत आणि त्या पण अशा बिकट अवस्था असलेल्या आणि आपल्याला त्यातूनच वरती जायचे आहे. त्यामुळे हा ट्रेक खूपच थ्रिलिंग असा होऊन जातो.
तो टप्पा पार करून आपण वरती येतो तर आपल्याला हा दरवाजा भेटतो. जे कोणी हे मावळे आपले गड संवर्धन करतात ते अशा या गडांची देखभाल करतात, ते आपल्या शिवाजी महाराजांचे गड किल्ले जपतात. ते हा दरवाजा त्यांनीच लावला असावा एखाद्या गड संवर्धन टीमनी. ज्याने कोणी लावला असेल त्याला माझा मनापासून सलाम आहे. वरती आल्यावर परत आपण आपल्या रीलसाठी काही क्लिप शूट केल्या. वरती थोडीशी विश्रांती करून फोटोज वगैरे काढले. आपण थोडासा नाश्ता केला आणि आपल्या भरत सरांनी रॅपलिंगचा सेटअप लावायला सुरुवात केली.
अरे हम रोप फेंक रहे हैं. आ गए क्या?
दगडी कशी चालली?
Okay, done done. Okay, done done. Bye.
Hello, आपका ब्रेकिंग हैंड, तो इसको पीछे से खींचना है और यहाँ से जाने देना है. ओके, यही सिस्टम है. क्लियर? अगर ये आपको नहीं जम रहा है तो इसको और ये जो रोप है ना आपको, इसको पकड़ो और आप जिस पोजीशन में हो चलते रहो.
भरत सरांनी रॅपलिंगचे सर्व इन्स्ट्रक्शन व्यवस्थित समजून सांगितले आणि एकेकांनी आता खाली उतरायला सुरुवात केली. रोहित सरानंतर माझा नंबर आला. मी पूर्ण सेफ्टी चेक करून रॅपलिंगला सुरुवात केली.
चलो.
कमन बॉय,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
एक मिलियन लाईक कन्फर्म.
ऋषी दगड आली.
थोडा घाबरला ना तू, दोन मिलियन लाईक होतील बघ.
पण
ओ मला सोडा ना खाली हो असं म्हण ना.
पंढरीशेठ फडके.
पंढरी शेट फडके कर ना.
Nice nice.
Vedant, keep distance on your leg please.
रॅपलिंगचा एक्सपिरियन्स सर्वांचा खूपच छान होता. आम्ही गुहेपाशी उतरलो. गुहेत सर्वांनी पोटभर जेवण केले. गडावर येताना काळजी घ्या की गडावर सगळीकडेच माकडं आहेत, तर जेवताना वगैरे माकडांपासून लांब राहा. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास चालू झाला. रस्त्यात आम्हाला काही ट्रेकर्स भेटले. त्यांच्यासोबत आम्ही शिवाजी महाराजांचं गाणं बोललो. गाणं बोलून खूप मनाला आनंद वाटला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गल्याला. नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पलाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. पलाला पलाला कोतला टाकून पलाला. पळाला पळाला कोतला टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पलाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गल्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गल्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पलाला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. पलाला पलाला बोट टाकून पलाला. पळाला पळाला
बोट टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पलाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पलाला पलाला तलवार टाकून पलाला. पळाला पळाला तलवार टाकून पळाला. तानाजीचं नाव घेता उदयभान पलाला. तानाजीचं नाव घेता उदयभान पळाला. पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तर मंडळी, अशी होती आजची आमची भटकंती. तुम्हालाही आमचा आजचा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला आणि अशाच नवनवीन भटकंतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला दाखवतो आमची बनवलेली रील.
ओ, सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रे, सीधे रे.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.